शेतकऱ्यांनी वीज पडण्याच्या पूर्वकल्पनेच्या माहितीसाठी दामिनी ॲपचा वापर करावा, जिल्हा कृषी विभागाचे शेतकऱ्यांना आवाहन. नैसर्गिक वाढत्या आपत्त्यांमध्ये वीज कोसळण्याच्या घटनांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. दरवर्षी अनेक लोक या घटनेमुळे आपला जीव गमावतात, विशेषतः शेतकरी आणि ग्रामीण भागातील लोक. या पार्श्वभूमीवर भारतीय हवामान विभागानं विकसित केलेले दामिनी ॲप विजेच्या धोक्यापासून बचाव करण्यासाठी एक महत्त्वाचं साधन म्हणून उदयास आलंय. पुण्यातील भारतीय उष्णकटिबंधीय हवामान संस्था आणि एसो यांनी संयुक्तपणे विकसित केलेलं हे ॲप देशभरातील वीज कोसळण्याच्या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवते. दामिनी ॲप वापरकर्त्यांना त्यांच्या सध्याच्या स्थानापासून वीस ते चाळीस किलोमीटरच्या परिघात वीज कोसळण्याची शक्यता असल्यास जी पी एसद्वारे अलर्ट पाठविले जातात. हा अलर्ट पुढील सात, चौदा किंवा एकवीस मिनिटांसाठी वैध असतो, ज्यामुळे लोकांना सुरक्षित ठिकाणी जाण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी विजेची पूर्वकल्पना म्हणून दामिनी ॲप डाउनलोड करून त्याचा वापर करावा, असे आवाहन कृषी विभागानं केलं आहे.
आजकाल मागच्या आठ दहा दिवसामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये वीज पडण्याचा प्र प्रकार जे आहेत ते वाढलेले आहेत आणि ह्याच्यामध्ये दुर्दैवाने काही ठिकाणी जीवितहानी आणि काही ठिकाणी पशुधनाची हानीसुद्धा झालेली आहे. तर भारतीय हवामान खात्याचं दामिनी हे जे ॲप आहे, हे दामिनीचं ॲप जर शेतकरी बांधवांनी प्ले स्टोअरवरून अपलोड के डाउनलोड केलं आणि त्याचा वापर केला तर वीज पडण्यापूर्वीची पूर्वकल्पना जी आहे किंवा त्याचा जो अलर्ट आहे तो त्या ॲपहून शेतकरी बांधवाला दिला जातो. तर असंही आव्हान आपण शेतकरी बांधवांना करत आहोत.
Star police news, Buldhana.